घर एक इवलंसं प्रेमानं थाटलेलं, सुखदुःख सगळं काही एकत्र वाटलेलं. घर एक इवलंसं प्रीती फुलांनी नटलेलं, नागमोडी वाटेवर एका वळणावर भेटलेलं. घर एक इवलंसं सुगरणीनं विणलेलं, विहिरीच्या संथ पाण्यावर टांगलेलं. घर एक इवलंसं मायेची ऊब दाटवलेलं, काडी काडी एकमेकासवे आधारानं साठवलेलं. घर एक इवलंसं अखंड तेज तेवलेलं, चिवचिवणाऱ्या चोचीत रोज एक दाणा ठेवलेलं. घर एक इवलूसं विळख्यात काळाच्या हरवलेलं, पुन्हा पुन्हा मनाच्या वाळूत आठवणीनं गिरवलेलं. अशाच पद्धतीनं आमच्या गावाकडचं आठवणीतलं घर. आज मी या व्हिडिओमध्ये आमचं गावाकडचं घर दाखवणार आहे. त्या घराला काय बदल केले, तेव्हा त्या घरामध्ये काय मी बदल केले तेही या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याचबरोबर आजूबाजूचा परिसरही दाखवणार आहे, संपूर्ण घर दाखवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. हे आहे आमचं पूर्वीचं स्वयंपाकघर. पूर्वी घरामध्ये चूलच पेटवली जायची, म्हणजे अजिबात इथं गॅस नव्हता. त्यामुळे इथं चुलीवरच रोज स्वयंपाक केला जायचा आणि भरपूर लोकं घरामध्ये होती. त्यामुळे चुलीच्या धुरामुळे ही खोली खूप अशी काळी झालेली आहे, कारण रोज चूल पेटवल्यामुळे अशाच पद्धतीने चुलीच्या धुरामुळे ही खोली काळी झालेली आहे. आता ह्या खोली खोलीला थोडंसं नवीन रूप देण्याचं मी ठरवलं होतं आणि ही खोली थोडीशी गळतही होती आणि कौलही याची खूप खराब झाली होती. त्यामुळे या खोलीला मी थोडंसं नवीन रूप दिलेलं आहे, म्हणजे थोडंसं नटवलेलं आहे. आता हे कसं नटवलं, हे मी कसं केलं किंवा आम्ही कसं बनवली ही रूम, ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता प्रथम काय केलं तर ही खोलीवरची जी कौलं आहेत ती पूर्णतः काढून टाकली आणि या लोखंडाला किंवा ह्या भिंतीला लागलेला जो काळवटपणा आहे किंवा काजळी आहे ती काढण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. जितकी काजळी काढता येईल किंवा जितकं काळपटपण याचं घालवता येईल तेवढा आम्ही याचा प्रयत्न केलेला आहे. अशा पद्धतीनं व्यवस्थित असं हे काढून घेतलं. त्यानंतर छान याला रंग दिला, वरती पत्रा टाकला, त्यालाही रंग दिला. स्वयंपाकघराच्या आतमध्ये शिरलं की उजव्या बाजूला मी पाण्याची भांडी ठेवलेली आहेत. पिंप, हंडा, डेरा अशी भांडी भरून ठेवली, कारण इथं बाहेरून पाणी आणावं लागतं. त्यामुळे पाणी आणायला सोपं व्हावं आणि हवेशीर जागेमुळे ठेवल्यामुळे डेऱ्यातलं पाणीही थंड व्हावं म्हणून मी तिथं पाण्याची सोय केलेली आहे. त्यानंतरनं पूर्वीचं किचन आणि आत्ताचं किचन तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीनं मी त्याला मस्त असं नटवलेलं आहे. इथं छान असा खालीच कट्टा केलेला आहे, कारण गावाकडं आल्यावरती यात्रेच्या काळात वगैरे खूप पाहुणे जमतात आणि भरपूर असा स्वयंपाक करावा लागतो. मग तो उभा राहून करण्यापेक्षा बसून स्वयंपाक करणं कधीही चांगलं आणि सोपं जातं, म्हणून मी असा मस्त असा खालीच ओटा करून घेतलेला आहे. त्यानंतरनं हे पूर्वीचंच रॅक आहे, त्याला व्यवस्थित धुतलं, छान त्याचा चिकटपणा काढला, त्यावर मस्त असा रंग दिला आणि नवी आणि काही जुनी भांडी हे मिळून हे मस्त असं रॅक भांड्याचं छान असं धुवून मस्त लावून घेतलं. भांडी असतील तरच घराला म्हणजे स्वयंपाकघराला घर पण येतं. त्यामुळे मस्त अशी भांडी लावून घेतली. त्यानंतर किचन कट्ट्याच्या एका साईडला हातासरशी लागणारी भांडी ठेवली होती. वरती असे कप्पे तयार केले आणि त्यावरती अशा रोजच्या वापरातल्या काही वस्तू भरून ठेवलेल्या आहेत. इथं मला पूर्णतः चिनीमातीच्या भरण्या आणि पितळेचे डबे आणायचे होते, मात्र आता सध्या काही जमलं नाही. पुन्हा मी ते हे काढून ते ठेवणार आहे. तात्पुरतं मी हे ठेवलेलं आहे. त्यानंतर ना आवरावरी करताना मला काही जुन्या वस्तू सापडल्या. इथं आमच्याकडे शेर, चिपटं, मापटं आणि कंदील होता. त्या जुन्यालाच मी थोडंसं नवीन रूप दिलं, म्हणजे थोडंसं त्यांना नटवलं. जुनं टाकूनही दिलं नाही आणि जुनं म्हणूनही ठेवलं नाही. अगदी छान ह्या दिसतात आणि ह्या खरोखर वापरातही आहेत. त्यानंतर ना इथं चूल आहे, त्यामुळं चुलीवरती ठेवण्यासाठी मी काही भांडी आणलेली आहेत. इथं मातीचा तवा, लोखंडी कढई आणलेली आहे, तीही इथं छान अशी अडकून ठेवली. त्यानंतर कोपऱ्यामध्ये तुम्हाला दिसत आहे ते आहे टोपल्यांपासून बनवलेलं भाजीचं स्टँड. अगदी स्वस्तात मस्त झालेलं हे स्टँड आहे. तीन टोपल्या आणि तीन काट्या लागल्या. अगदी मस्त हे स्टँड तयार झालेलं आहे. त्यानंतर या कट्ट्यावरती अगदी मोजकंच साहित्य ठेवलेलं आहे. इथं तुम्हाला दिसत आहे लाकडी काटवट आहे. ही गेल्या वर्षी मी पंढरपूरमध्ये आषाढी वारीच्या वेळेस घेतली होती आणि न चुकता रोज संध्याकाळी यामध्ये मी भाकरी करते. मला काटवट खूप आवडते, त्यामुळे मी इथंही ती आणून ठेवलेली आहे. त्यानंतर न खलबत्ता टोंबाई आहे, विळे आहे, लागणारं साहित्य मोजकंच साहित्य मी ओट्यावर ठेवलेलं आहे. पूर्वी इथं चूल होती आणि चुलीच्या समोर कोबा होता. तो कोबा मी तसाच ठेवलेला आहे. फक्त चूल काढून टाकली आणि नवीन चूल इथं मी व्यवस्थित अशी खिडकीच्या खालच्या साईडला छान अशी सेट करून घेतली, जेणेकरून चूल पेटवल्यानंतर ना त्याचा धूर खिडकीवाटे पटकन बाहेर जावा. आणि जो जो कोबा आहे तो मी तसाच ठेवलेला आहे, कारण स्वयंपाक करताना जर काही तेलकट मेलकट झालं तर व्यवस्थित तो कोबा सारून घेता येतो किंवा व्यवस्थित तो पुसून घेता येतो. म्हणून अशा पद्धतीने मी कोबा आणि चूलही इथं घरात ठेवलेले आहे, कारण माझ्या मुलांना चुलीवरचं जेवण फार आवडतं. आता इथं मी सूप आणि चाळणीही छान असं रंगरंगोटी करून इथं अडकवलेलं आहे. त्याखाली पाटावरवटा आहे, मोठं असं उखळ आहे, जातं आहे, हेही पूर्वीच फरशी करताना यामध्ये मी व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं हे जे जुनं स्वयंपाकघर होतं त्याला थोडंसं मी नटवलेलं आहे. आता मी दाखवते पूर्ण आमच्या घराचा परिसर. आमचं घर गावापासून दोन किलोमीटर अंतरावर आहे. म्हणजे इथं शेत आहे आणि शेतामध्येच पूर्वीपासून सगळेजण राहत होते. पूर्वीचं घर माळवादी होतं, ते पडझड झाली आणि मागच्या पाच सात वर्षापूर्वी आम्ही हे नवीन घर बांधलं. असा निसर्गरम्य वातावरणामध्ये आमचं हे गावाकडचं घर आहे. ही जी खोली आहे ती पूर्वी शेळ्यांसाठी होती, आता शेळ्या नाही आहेत, त्यामुळे ही खोली आम्ही स्टोअर रूम म्हणून वापर करत आहोत. आणि इथं जी गाडी लावलेली आहे ते जे अंगण आहे ते पूर्वीचंच अंगण आहे. पूर्वी जे घर होतं त्याच्या समोरची ही फरशीचं अंगण आहे. त्याच्यासमोर पाण्याची टाकी आहे. पाण्याच्या टाकीमध्ये बोरचं आणि विहिरीचं पाणी पाईपलाईन करून सोडलेलं आहे.
टॉयलेट बाथरूमही आहे. बाथरूमच्या शेजारी ही जी जागा दिसते ती चुलीसाठी केलेली आहे. म्हणजे यात्रेच्या काळात नॉनव्हेज वगैरे शिजवण्यासाठी किंवा पाहुणे जास्त आले तर पाणी तापवण्यासाठी चुलीचा वापर होतो. त्यानंतर वॉशिंग कट्टा केलेला आहे. दाराच्या समोर अशी मोठी मोठी छान झाडं आहेत. त्यानंतर या दोन खोल्या स्टोअर म्हणून आहेत, म्हणजे इथं धान्याचा साठा आणि शेतीची जे अवजार आहेत ती यामध्ये ठेवलेले आहेत. असं मोठं लट अंगण आहे. अंगणामध्ये मस्त अशी तुळसही बनवून घेतलेली आहे. आता वरच्या ज्या तीन रूम आहेत त्यामधलं एक किचन तुम्हाला आधी दाखवलेलंच होतं. दोन रूम काय आहेत तेही दाखवते. किचनच्या समोर अगदी अशी छान अशी बैठकही केलेली आहे. इथं मस्त हवेशीर बसून आम्ही चहाही पितो. आता पहिली खोली जी आहे तो आहे आमचा हॉल. हॉलही बराचसा मोठा आहे, मात्र अगदी सुटसुटीत मोजकंच साहित्य यामध्ये ठेवलेलं आहे. अगदी असा हा सुटसुटीत मस्त असा हॉल आमचा गावाकडचा आहे, जेणेकरून यामध्ये अगदी दहा पंधरा माणसं आरामात आली तर बसू शकतात. एवढा मोठा हा हॉल आहे. हॉलमधून दुसऱ्या साईडला अजून एक तेवढ्याच साईजची खोली आहे. इथंही कॉट, टेबल, लागणाऱ्या वस्तू काही ठेवलेल्या आहेत. अशा पद्धतीनं हवेशीर अशा दोन रूम आहेत. इथं वाऱ्याचं प्रमाण खूप जास्त आहे, त्यामुळे उकाडा अजिबात जाणवत नाही. इथं देवघर ठेवलेलं आहे. देवघर व्यवस्थित मॉडिफाय करणार आहोत, यासाठी मी आता सामान मागवलेलं आहे, त्यामुळं देवघराचा व्हिडिओही मी वेगळा करणार आहे. आता या खोलीतून बाहेर आलं की उजव्या साईडला आपलं किचन आहे, म्हणजे स्वयंपाकघर आहे. तुम्हाला हे आधीच दाखवलं होतं तरी थोडंसं दाखवून घेते. अशा पद्धतीने व्यवस्थित ह्या घरामध्ये आपल्याला जाता येतं, पटकन येता येतं. अशी स्वयंपाक खोली वेगळी आहे. स्वयंपाक खोलीतून बाहेर आलं की तुम्ही पाहू शकता आजूबाजूचा परिसर अगदी निसर्गरम्य आणि अगदी हिरवागार आहे आणि भोवताली सर्व डोंगर आहेत. आणि विशेष म्हणजे आमच्या इथं मोरांची संख्या खूप आहे, म्हणजे आपल्यासमोर आपल्याला मोर नाचताना पाहू शकतो आपण. असा निसर्गरम्य वातावरणामध्ये आम्ही नेहमी विकेंडला येतो, म्हणजे दर शनिवार रविवार येतो, राहतो, शेतातली काही कामं करतो किंवा करून घेतो आणि पुन्हा आपल्या ड्युटीवरती हजर होतो. अशा पद्धतीने अगदी दोन दिवस आरामात आमचे जातात. अगदी इथं आलं की मन अगदी शांत होऊन जातं. इथं पक्ष्यांचे आवाज, प्राण्यांचे आवाज याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणाचेही आवाज ऐकायला येत नाही. इतक्या शांत वातावरणामध्ये हे आमचं घर आहे. आणि या घराची राखण करणारा आमचा मालक म्हणजे राजू कुत्रा आहे. हा अगदी घराची प्रामाणिकपणे राखण करतो, कोणाला येऊही देत नाही आणि तो कोणाच्या घरीही जात नाही. अशा पद्धतीने आमचा हा राजू इथंच बसलेला असतो. तो खूप कडक असल्यामुळे त्याला सर्वजण घाबरतात, त्यामुळे कोणीही इथं येऊ शकत नाही. कसा वाटला आमच्या गावाकडचा परिसर आणि आमचं गावाकडचं छोटंसं घर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छान मस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.